एकदा का तुम्ही डोंगरात गेलात की तो जो अशिक्षित शेर्पा तिथे असतो, जो शाळेतही गेलेला नसतो, पण त्यांनी जर सांगितलं उजवीकडे वळा तर तुम्ही उजवीकडे वळता, तो डावीकडे म्हणाला तर तुम्ही डावीकडे वळता. तुम्ही कुठे शोधाल आणि तुम्हाला कसं कळेल की कोण सद्गुरू आहे आणि कोण सद्गुरू नाहीये? तुम्ही स्वतःला फक्त खुलं ठेवण्याचा प्रयत्न केला तरच. तुम्ही किती प्रमाणात खुलेपणा निर्माण करता त्यावर अवलंबून मी तेवढीच सक्रिय भूमिका बजावेन. गुरुची कृपा तुमच्या योजना पूर्ण करण्यासाठी आखलेली नसते. गुरुची कृपा ही जीवनाची योजना पूर्ण करण्यासाठी आखलेली असते. जेव्हा तुम्ही मला एका व्यक्तीपेक्षा अधिक काहीतरी म्हणून अनुभवू लागाल, फक्त तेव्हाच मी तुमचा गुरु आहे, तोपर्यंत नाही.
गुरुची भूमिका समजून घेण्यास मदत कराल का?
जेव्हा तुम्ही सद्गुरू म्हणता तेव्हा तुम्ही म्हणत असता अशिक्षित गुरु. हाच त्याचा अर्थ आहे. कारण तुम्ही सद्गुरूंकडे पोथ्या जाणून घ्यायला येत नाही, तुम्ही विधी जाणून घेण्यासाठी सद्गुरूंकडे येत नाही. कारण मला फक्त एकच गोष्ट माहिती आहे, ती म्हणजे मला हा जीवनाचा तुकडा त्याच्या उत्पत्तीपासून शेवटापर्यंत माहिती आहे. हे जाणून निष्कर्षाने तुम्हाला जवळजवळ सर्व काही माहीत होतं, कारण सर्व काही त्याच पद्धतीने बनलंय. आज कन्स्ट्रक्शनल थिअरी म्हणून काहीतरी आहे, ज्यात ते म्हणतायत की अणू आणि ब्रह्मांड मुळात एक समान रचना आहेत, फक्त अद्ययावतपणा आणि जटिलता वाढत जाते. म्हणजे अमिबा आणि तुम्ही आणि मी त्याच प्रकारे बनलोय, फक्त जटिलता काही पटींनी वाढली आहे. असं म्हटल्यानंतर मग गुरुचा संदर्भ कुठे येतो? तर तुम्ही अज्ञात मार्गावर चालण्याचा प्रयत्न करत आहात. दरवर्षी मी हिमालयात ट्रेक करतो, नेपाळ आणि तिबेटमध्ये. एकदा का तुम्ही डोंगरात गेलात की तो जो अशिक्षित शेर्पा तिथे असतो, जो शाळेतही गेलेला नसतो, पण त्यांनी जर सांगितलं उजवीकडे वळा तर तुम्ही उजवीकडे वळता, तो डावीकडे म्हणाला तर तुम्ही डावीकडे वळता. तुम्ही ते निमूटपणे केलेलं चांगलं, नाहीतर तुम्ही परत येणार नाही. तुम्ही तसं करता कारण त्याला भूभाग माहिती असतो. अगदी असंच याच्यासाठी पण आहे. हा आंतरिक भूभाग आहे. आधी चालून गेलेल्या कोणाबरोबर तरी चालणं योग्य असतं, नाहीतर साध्या गोष्टी गुंतागुंतीच्या बनतात. जे शेजारीच आहे त्यासाठी तुम्ही जगभर फिराल आणि परत याल. तर गुरुची गरज काय, त्याच्याशिवाय हे करता येतं. मी तुम्हाला एक साधा प्रश्न विचारतो. अ आ ई अक्षर शिकण्यासाठी सुद्धा तुम्हाला शिक्षकाची गरज लागली, पण तुम्ही स्वतःहून शिकला असता तर कदाचित तुम्हाला संपूर्ण आयुष्य लागलं असतं, पण शिक्षकांनी तुम्हाला 1-2 महिन्यात शिकवलं. हा मोठा फरक. तर कोणीतरी माझ्याशी बोलत होता आणि त्यांनी विचारलं, हा गुरु काय प्रकारे? मी म्हणालो, हा GPS आहे.
जिवंत GPS, guru positioning system बरं का. जर तुम्हाला तुमचा रस्ता शोधायचा आहे तर हे योग्य ठरतं की अज्ञात मार्गावर, अनोळखी भूभागावर अशा एखाद्याबरोबर चालणं योग्य आहे जो आधीच एकदा किंवा अनेकदा त्या मार्गावरून गेलाय. नाहीतर साध्या गोष्टीसुद्धा खूप गुंतागुंतीच्या होतात. सुमारे 15,000 वर्षांपूर्वी हिमालयाच्या वरच्या भागात एक योगी प्रकट झाला. तो कुठून आला हे कोणालाच माहीत नव्हतं. त्याचा पूर्व इतिहास अज्ञात होता, पण तो अतिशय असामान्य दिसत होता. लोक जमा झाले, ते वाट पाहत होते. त्यांना वाटलं की तो काही चमत्कार करेल, पण त्यांनी काहीच केलं नाही. तो फक्त स्तब्ध बसून राहिला. फक्त 7 लोक तिथं टिकून राहिले. या 7 लोकांना जाणवलं की हा एक अद्भुत चमत्कार आहे, कारण जो भौतिक स्वरूपाच्या पलीकडे गेलाय फक्त तोच असा शांतपणे बसू शकतो. आणि त्यांनी त्याला विनवलं, तुम्हाला काहीतरी माहीत आहे किंवा अनुभवत आहात ज्याची आम्ही कल्पनाही करू शकत नाही, कृपया आम्हाला शिकवा. आणि त्यांनी त्यांना काही साध्या प्राथमिक पद्धती सांगितल्या आणि म्हणाला, तुम्ही स्वतःला तयार करा, मग पाहूया. ते स्वतःला तयार करत राहिले. महिने वर्षांमध्ये बदलले, वर्ष दशकांमध्ये बदलली, 84 वर्ष निघून गेली. एके दिवशी त्यांनी पाहिलं, हे सातही जण तेजस्वी पात्र बनले होते. तर ही gurupurnima, ही पौर्णिमा किंवा उन्हाळी संक्रांतीनंतरचा पूर्ण चंद्र ऐतिहासिकदृष्ट्या आणि खगोलीय व्यवस्थेच्या दृष्टीने सुद्धा हे महत्वाचं आहे, कारण आदियोगींनी आदिगुरु होण्याची निवड केली. 15,000 वर्षांपूर्वी आजच्या दिवशी पहिल्या योगींनी पहिला गुरु बनायचं ठरवलं, ज्याला gurupurnima म्हणतात. या दिवशी पहिल्या गुरुचा जन्म झाला आणि या दिवशी त्यांनी हे द्यायला किंवा प्रसारित करण्यास सुरुवात केली. मानवतेसाठी सर्वात महत्त्वाचा संदेश जो यापूर्वी कधीही दिला नव्हता, तो म्हणजे त्यांनी जाणीव करून दिली की जर तुम्ही प्रयत्न करायला तयार असाल तर निसर्गानं तुमच्यावर लागू केलेल्या सर्व मर्यादा तुम्ही पार करू शकता.
आध्यात्मिक जीवनासाठी सद्गुरूंचा शोध घ्यावा लागतो का, की तो घडतो?
तुम्ही कुठे शोधाल आणि तुम्हाला कसं कळेल की कोण सद्गुरू आहे आणि कोण सद्गुरू नाहीये? तुमच्याकडे कोणतंही मापदंड नाहीये, नाही का? तर मी एखादी गोष्ट कशी शोधायची? तुम्ही नुसतं शोधा, मला जाणून घ्यायचंय. तुम्ही जितके मला माहीत नाही बनता तितका तुमचा शोध सखोल होतो, नाही का? शोधण्याचा अर्थ काहीतरी शोधणं नाहीये. शोधणं म्हणजे जे तुम्हाला माहीत नाहीये ते शोधणं. जर तुम्हाला शोधायचं आहे तर तुम्ही काहीही गृहीत धरू नये, असं आहे की नाही? तुम्ही आधीच गृहीत धरलंय देव स्वर्गात बसलाय, मी त्याचा शोध घेतोय, हा शोध नाहीये. हा फक्त एक भ्रम आहे. शोधणं म्हणजे फक्त शोधणं. शोधणं तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुमच्या आत खोल मला माहीत नाही हे घडून आलंय. जर तुमच्या आत मला माहीत नाही ची पोकळी निर्माण झाली तर तुमच्यासाठी सद्गुरू घडून येतील. तुम्हाला शोध घ्यावा लागणार नाही, कारण शोध कसा घ्यायचा हे तुम्हाला माहीत नाहीये. एखादा काय करतो? जर तुम्हाला ते स्वतःहून करायचं असेल तो एक मार्ग आहे, किंवा पाठोपाठ जायचंय, तुम्हाला स्वतःहूनच मार्ग शोधायचा आहे तर तो एक मार्ग आहे. कोणत्याही मदतीशिवाय तुम्हाला अज्ञात भूभागावरून जायचंय, मग तुम्ही वास्को the gamma किंवा कोलंबस आहात. आता जर तुम्ही स्वतःहून नकाशाशिवाय चालवता तुम्हाला कळणार नाही. जी इमारत अगदी पुढेच आहे तिथे पोचण्यासाठी तुम्ही जगभर गोल फिरून याल, किंवा जगभर फिरण्याच्या प्रक्रियेत तुम्ही हरवून जाऊ शकता किंवा मरून पडू शकता. होय, सगळ्यांकडे चिकाटी नसते अशा प्रकारचा प्रवास पूर्ण करण्याची ज्याचा वेळ अनिश्चित आहे, नाही का? किंवा तुम्ही नकाशा घेऊन जाता, कोणीतरी तुम्हाला सांगितलंय हे असंय, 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 तुम्ही फक्त तेवढंच करता आणि नकाशानुसार जाता. तो तुमचाच प्रयत्न आहे, पण कोणाचं तरी मार्गदर्शन आहे. अजून एक मार्ग म्हणजे तुम्ही कोणाच्या तरी मागे ड्राईव्ह करत जाता, तो वेगळा मार्ग आहे. अजून दुसरा मार्ग म्हणजे जरी तुम्ही कोणाच्या मागे चालवत असाल तर चुकामुक होऊन हरवण्याचा धोका आहे. दुसरा मार्ग म्हणजे तुम्ही फक्त कोणाच्या तरी बसमध्ये चढता.
तुम्ही जर फक्त बसमध्ये चढलात आणि त्यात बसून झोपी गेलात तरीही तुम्ही मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचता, नाही का? तो वेगळा मार्ग आहे. तर तुम्ही कशासाठी तयार आहात हे तुम्हाला ठरवावं लागेल. माझी सौंदर्य दृष्टीची जाणीव खूप बळकट आहे, त्यामुळे तुम्ही स्वतःला खुलं ठेवण्याचा प्रयत्न केला तरच तुम्ही किती खुलेपणा तयार करता त्यावर अवलंबून तेवढ्याच प्रमाणात मी सक्रिय भूमिका बजावेन. जर तुम्ही संमती दिली तर नाश्त्यात काय खावं हे देखील मी ठरवेन. लादल्याप्रमाणे नाही, तर नैसर्गिक निवड म्हणून. मी म्हणतोय की सर्वसामान्य गोष्टीत देखील त्याची अभिव्यक्ती होऊ शकते. तर तुम्ही येऊन माझ्यासाठी इडली आणि डोसामध्ये निवड कराल का? असं नाही. तुम्ही रस्त्यावर चालताय, तुमचं पाऊल खड्ड्यात पडतंय का रस्त्यावर का फुटपाथवर पडतंय हे तुमच्याकडून ठरत नाही, तर सूर्यप्रकाशामुळे ठरतं, नाही का? त्या अर्थाने हो, प्रत्येक पैलू तुम्ही इच्छुक असाल तरच. जर तुम्हाला तुमचं जीवन हवंय तर ते तुमच्यावर आहे. तुम्हाला माझा प्रभाव फक्त तुमच्या आध्यात्मिक जीवनावर हवाय तरी मला चालेल. काही लोक सूर्यप्रकाश तेव्हाच बघतात जेव्हा ते सुट्टीवर जातात, वर्षातून एकदा. काही लोक दररोज सकाळी फक्त सूर्याचं स्वागत करायलाच लवकर उठतात. ही तुमची निवड आहे, मी ते तुमच्यावर सोडतो. मी म्हटलंय, एकदा का तुम्ही माझ्यासोबत एक क्षण जरी बसलात, मग त्यानंतर तुमच्या जीवनात खाजगी असं काही राहत नाही. तर ज्या क्षणी तुम्ही माझ्याबरोबर बसलात, विशेषतः माझ्याकडून दीक्षा मिळाल्यावर, त्यानंतर ती चालू आहे की नाही असा प्रकार नसतो, ती चालू असते सतत. फक्त एवढंच आहे की तुम्ही फक्त तुमच्या योजना पूर्ण करण्यासाठी कृपेची अपेक्षा करताय. बहुतेक लोक फक्त कृपेनी त्यांच्या योजना पूर्ण व्हाव्या अशी अपेक्षा करतात, कारण ही जुनी सवय आहे. मंदिरात, चर्च किंवा मशिदीत जाऊन देवाला सांगणं की त्यानं काय केलं पाहिजे. जर त्यानं तसं केलं नाही तर तुम्ही देव बदलाल. तर ही जुनी सवय आहे.
तर कृपा तुमची योजना पूर्ण करण्याबाबत नाहीये. कृपा तुमच्यासाठी जीवनाची योजना पूर्ण करण्याबाबत आहे. हे तुमच्या क्षुल्लक योजना पूर्ण करण्याबाबत नाहीये, कारण दर दिवशी तुमच्या जीवनाच्या वेगवेगळ्या टप्प्यात तुमच्या योजना बदलत राहतात. अनेक वेळा तुम्हाला वाटलंय हेच येते आणि पुढच्या क्षणी तुम्ही तुमचं मत बदलता. तर कृपा, गुरुची कृपा तुमच्या योजना पूर्ण करण्यासाठी आखलेली नसते. गुरुची कृपा ही जीवनाची योजना पूर्ण करण्यासाठी आखलेली असते. तुम्ही एक जीवन म्हणून त्याची योजना पूर्ण करण्यासाठी, जीवनाला पूर्णत्वापर्यंत पोहोचवण्यासाठी, तुमच्या पुढच्या योजना पूर्ण करण्यासाठी नाही. तुम्हाला सुट्टीवर जायचंय, सद्गुरू तुम्ही मला मदत का करत नाही, हे त्याबाबत नाहीये. म्हणून दर दुसऱ्या दिवशी असा प्रश्न विचारत राहू नका की ती माझ्यासोबत आहे का किंवा नाही. मी तुमच्यावर माझं जीवन वाया घालवलं नसतं जर मी मदत कायम ठेवू शकलो नसतो आणि ते घडवून आणू शकलो नसतो तर. गुरु फक्त एक साधन आहे, गुरु व्यक्ती नाहीये, हे समजून घेतलं पाहिजे. जेव्हा तुम्ही मला एका व्यक्तीपेक्षा काहीतरी अधिक म्हणून अनुभवू लागाल, फक्त तेव्हाच मी तुमचा गुरु आहे, तोपर्यंत नाही. गुरुपौर्णिमा महत्वाची आहे कारण पहिली गोष्ट म्हणजे ऐतिहासिक महत्वामुळे, कारण याच दिवशी उन्हाळी संक्रांतीनंतर आदियोगीने स्वतःला गुरु बनवलं. या पहिल्या पौर्णिमेचा विशिष्ट प्रभाव असतो. सामान्यतः हा कृपेचा दिवस मानला जातो आणि हाच दिवस पहिल्या गुरुने शिकवण्यासाठी निवडला. तर ही महत्वाची आठवण आहे आपल्यासाठी, पृथ्वीवरील प्रत्येकासाठी, कारण प्रत्येकजण स्वतःच्या मर्यादेत राहतो. शरीर, मन, सामाजिक रचना आणि बंधनं अशा अनेक प्रकारच्या, हे जाणणं प्रत्येक माणसासाठी महत्वाचं आहे की या गोष्टींपलीकडे असण्याचा एक मार्ग आहे. गुरुपौर्णिमा याचीच आठवण आहे.